नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही तर थंबनेलला पाहिलाच ना, अगदी बरोबर आहे. आज आपण गव्हाच्या पिठाचा आणि कांद्याचा हा नाश्ता करणार आहोत आणि तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यानंतर लगेच करायला घ्याल एवढी मी गॅरंटी देऊन सांगते. चला तर मग हा नेमका कसा बनवायचा ते पाहूयात. सुरुवातीला ना आपण गव्हाचं पीठ मळून घेणार आहोत. तर बघा, इथं चपातीसाठी जे वापरतो ना तेच गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ इथं आपण दोन कप घेणार आहोत. गव्हाचं पीठ हे आपल्याला चाळून घ्यायचं आहे, कारण गव्हाच्या पिठामध्ये कधी कधी ना असे खडे राहतात मोठे, म्हणून चाळून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालणार आहोत, साधारण अर्धा चमच इतकं. आता ना आपण ह्याच्यामध्ये तेलसुद्धा घालून घेणार आहोत. तर साधारण दोन चमचे इतकं तेल घातलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ तेल घातलं का नाही ते पिठामध्ये मिसळलं पाहिजे म्हणून आपण हाताने असं चोळून घेणार आहोत, म्हणजे पिठाला छान असं चोळलं जातं. आता आपण थोडं थोडं पाणी घालून हे कणिक मळून घेणार आहोत. जसं आपण चपातीला मळतो का नाही अगदी तसं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं. हे पीठ जास्त पातळसुद्धा करायचं नाही, जरा हलकंसं घट्ट ठेवायचं, जास्तसुद्धा घट्ट ठेवायचं नाही. तुमच्याकडे ना चपात्या करून जर कणिक उरली असेल ना ती वापरला तरीसुद्धा चालेल, म्हणजे ह्याच्यासाठी वेगळीच कणिक मळायला हवी असं काहीच नाही. बघा इथं आपलं हे पीठ मळून झालं. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून आपण बाजूला ठेवूयात. आपण बाकीची तयारी करूसपर्यंत ना हे पीठसुद्धा आपलं छान असं भिजलं जाईल. तर तुम्ही तर थंबनेलला पाहिलंच होतं ही कांद्याची पात. तर आज आपण ह्याचा नाश्ता करत आहोत. तर बघा, बाजारामध्ये ना भरपूर प्रमाणात ही कांद्याची पात यायला लागली. हिवाळा म्हणला की भरपूर भाज्या येतात, त्यातच म्हणायला गेलं तर ही कांद्याची पात हिवाळ्यामध्ये भरपूर अशी येते. ताजी ताजी छान अशी हिरवीगार ही तर कांद्याची पात घेतली. तुम्हाला ना किती नाश्ता करायचा आहे त्याच्यानुसार तुम्ही कांद्याची पात ही घेऊ शकता. तर इथं छोट्या आकाराचीच मी पाच कांदे आणि त्याच्या पाठीमागे पात आहे ते संपूर्ण चिरून घेतलेले आहेत. बघा, बारीक बारीक छान असे चिरून घेतले कांद्याची पात पण आणि कांदा सुद्धा. हे ओल्या कांद्यामुळे आज आपला होणारा नाश्ता ना एकदम छान चटपटीत असा होतो. आता बघा, इथं थोड्याशा ताटामध्ये सगळ्या भाज्या चिरून घेतल्यात. ते म्हणजे थोडंसं गाजर खिसून घेतलंय, सिमला मिरची, इथं आपण कांदा आणि कांद्याची पात चिरून घेतले आणि कोबी. आता ह्या भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा अधिक करू शकता, किंवा कुठली भाजी आणखीन ह्याच्यामध्ये तुम्हाला आवडत असेल, घालायची असेल तर घालू शकता, किंवा ह्याच्यातली कुठली भाजी आवडत नसेल तर ते तुम्ही स्किप केलात तरीसुद्धा चालेल. चला आता आपण गॅसकडे वळूयात. गॅस चालू करून पॅन ठेवला. पॅनमध्ये दीड पळी इतकं तेल घातलं. तेल आपलं गरम झालं की ह्याच्यामध्ये अर्धा चमच इतके जिरे घातले. जिरे आपले हलकेच फुलले की मग एक चमचभर इतके लसूण खिसून घातलाय आणि एक चमचभर इतकं आलं सुद्धा खिसून घातलेलं आहे. तुम्ही आलं लसूणची पेस्ट घातलात तरी सुद्धा चालेल. आता यांचा कच्चापणा जाऊसपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. नंतर याच्यामध्ये एक हिरवी मिरची ना एकदम बारीक बारीक चिरलेली आहे ती घातले. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण ही मिरची जी आहे पोपटी ते तिखट कमी आहे म्हणून इथं जरा मी मिरची जास्त वापरले.
आता बघा हे छान असं परतून झालं की आपण भाज्या ऑलरेडी सगळ्या चिरून ठेवल्या होत्या. कोबीसुद्धा बारीक चिरलेला आहे, गाजर खिसून घेतलं, सिमला मिरची बारीक बारीक चिरलेली आहे आणि आपला कांदा आणि कांद्याची पात. आपल्याला हा ओलाच कांदा घालायचा आहे, भरपूर असा कांदा घालायचा जेणेकरून ही होणारी आजची रेसिपी एकदम छान चविष्ट अशी होते. वरून थोडंसं आपण मीठ घालणार आहोत कारण ह्या भाज्यांना नरम होण्यास मदत होते. आता आपण हे सगळं छान असं मिसळून घेणार आहोत. मीठ चवीनुसार तुम्ही घालायचं आहे, साधारण इथे अर्धा चमच इतकं मीठ घातलेलं आहे. आता छान असं आपल्याला हे मिसळून घ्यायचं आहे. गॅस मात्र फास्ट ठेवायचा आहे, नाहीतर ह्या मिठाचं इथं पाणी सुटलं जाईल म्हणून. भाज्या आपल्याला नरम होईपर्यंत अशा परतून घ्यायच्या आहेत. बघा एक ते दोन मिनिटांमध्ये छान अशा इथं आपल्या ह्या भाज्या नरम झालेल्या तुम्हाला दिसतच असतील. आता आपण याच्यामध्ये काही मसाला घालणार आहोत, ते म्हणजे पाव चमच इतकी हळद, पाव चमच इतकीच मिरे पावडर आणि पाच पाव चमच इतका चाट मसाला घातलेला आहे. भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. आता छान आपण हे मिसळून घेणार आहोत. आपण हिरवी मिरची घातली त्याच्यामुळे मिरी पावडर आहे ना ती थोडीच घालायची, नाहीतर आपण हा केलेला मसाला आहे तो तिखट होईल, मुलं खाणार नाहीत म्हणून. आणि आपण चाट मसाला घातला का नाही त्याच्यामुळे हा मसाला ना छान टेस्टी चवदार लागतो. आता छान असं सगळं मिसळून घेतलेलं आहे. बघा इथं भाज्या आपल्या नरम झाल्या आणि छान हे मिसळून सुद्धा झालेलं आहे. आता लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. बघा ह्या भाज्यांना जरा सुद्धा पाणी सुटलेलं नाही, छान सुटसुटीत अशा आपल्या ह्या भाज्या शिजलेल्या आहेत. रंग सुद्धा किती छान आलेला आहे, बघू शकता किती छान असं दिसतंय. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे लाल तिखट वापरलात तरी सुद्धा चालेल, पण ते खूप तिखट होईल, मुलं खाणार नाहीत म्हणून इथं मी लाल तिखट वापरलेलं नाही. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकता. आता आपण केलेला मसाला ना खाली एका ताटामध्ये काढून घेणार आहोत, म्हणजे ना तो थंड लवकर होईल. आपल्याला थंड झाल्यानंतर पुढचं काम करून घ्यायचं आहे. पुढे बघा आपली कणिक अगोदरच मळून ठेवली होती, त्यामुळे ना छान अशी भिजली जाते. थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं आणि कणिक ना थोडीशी आपण मळून घेणार आहोत. बघा छान अशी चिकनी आपली इथं कणिक झाली. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, या मळलेल्या पिठाचे ना छोटे छोटे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत किंवा उंडा सुद्धा म्हणू शकता. आपण जसा पुरीला करतो बघा अगदी तसा, ह्याच्यापेक्षा जाड करायचं नाही बरं का, ह्याचं कारण तर तुम्हाला पुढे सांगेलच. छोट्या छोट्या जेवढा पुरीला आपण उंडा करतो तेवढे उंडा किंवा गोळे इथं करून घेतले. आता त्याच्यातलाच एक गोळा घ्यायचा, थोडंसं सुकं पीठ ह्याच्यावरती घालून आपण जशी पुरी लाटतो बघा तशी पुरी ही ह्याची लाटून घेणार आहोत. पण ही पुरी ना आपल्याला जाड बिलकुल सुद्धा ठेवायची नाही, होता होईल एवढी पातळसर अशी पुरी करून घ्यायची. बघा उचलून ही पुरी ना सारखी अलटीपलटी करायची, म्हणजे जी बाजू जाड वाटते त्या बाजूने ना जरा लाटून घ्यायची. बघा सड पातळ छान पातळसर अशी पुरी लाटून घेतली. आता आपण केलेला मसाला जो होता का नाही तो याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आता जरा इथं मसाला मी जास्तच घालत आहे, कारण हा मसाला जितका जास्त असेल ना तितका हा नाश्ता खाण्यास टेस्टी लागतो. इथं वाटीमध्ये बघा साधंच पाणी घेतलेलं आहे थंड कडेने लावण्यासाठी, म्हणजे हे चिटकवलं ना तर पुन्हा निघण्याची भीती नसते. बघा नंतर एक बाजू आणि नंतर ही दुसरी बाजू अशी एकावर एक आपल्याला ठेवून घ्यायची आहे. आणि पुन्हा इकडली बघा उजवी बाजू आणि डावी बाजू असे एकमेकांना इथं चिटकून घ्यायचे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. बघा इथं चौकोनी आकाराचा असा आपला हा नाश्ता तयार झाला.
आता हा आपण बाजूला ठेवणार आहोत. अशाच प्रकारे आपण आणखीन बाकीचे करून घेणार आहोत. तुम्हाला आणखीन एक करून दाखवते. तुम्हाला सांगितलं होतं बघा, उंडा किंवा हा गोळा जरा बारीकच करायचा आणि पातळसर अशी पुरी लाटायची. ह्याचं कारण आपण ह्याच्यामध्ये स्टफिंग भरलं आणि ते आपण फ्राय करून घेणार आहोत. मग ना ते कुठेही कच्चं राहायला नको किंवा जास्त पीठ पीठ गव्हाचं लागायला नको. आपल्याला ना ह्या मसाल्याची जास्त टेस्ट आली पाहिजे, त्याच्यामुळे गव्हाचा जास्त स्वाद यायला नको, त्यामुळे पातळ अशी पुरी लाटून घ्यायची आणि मग ह्याच्यामध्ये स्टफिंग भरून इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला करून घ्यायचं आहे. आता इथं मी चौकोनी आकार दिला. तुम्हाला हवं तर तुम्ही ह्याचा पराठासुद्धा लाटू शकता हा मसाला घालून, किंवा तुम्ही मोमोजला जसा आकार देतात बघा तसा आकारसुद्धा देऊ शकता, किंवा आपण कसे मोदक करतो तसे मोदक केलात आणि हे स्टफिंग आतमध्ये भरलात तरीसुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. तर इथं जरा मी वेगळ्या पद्धतीची केलेली आहे, म्हणजे ना मला ही सगळ्यात सोपी पद्धत वाटते. मुलांना असं वेगळं काही दिलं तर ते आवडीने खातात. आता इथं सगळेच हा आपला नाश्ता करून तयार झालेला आहे. आता हा आपण फ्राय करून घेणार आहोत. त्याच्यासाठी गॅस चालू करून पॅन ठेवला आणि पॅनमध्ये ना एक पळीभर इतकंच तेल घातलेलं आहे, जास्त तेलाची सुद्धा गरज पडत नाही. तेल आपलं गरम झालं की आपण तयार केलेला नाश्ता घालणार आहोत. आता तुम्ही ह्या नाश्त्याला काय नाव द्याल नक्की कमेंट करून सांगा. आमच्या घरातील मुलांनी तर ना ह्या नाश्त्याला व्हेज पॅटीस असं नाव दिलेलं आहे. आता बघा एक बाजू आपली छान फ्राय झाली की आपण बाजू याची पलटी करून घेणार आहोत. दोन्ही बाजू छान आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तळून म्हणजेच की फ्राय करून घ्यायचे आहेत. कमीत कमी तेलामध्ये हा नाश्ता तयार होतो, म्हणजे जास्त तेलामध्ये आपल्याला तळायची सुद्धा गरज नाही.
आता
इथं थोडेसे हे मी फ्राय करून घेत आहे, पण तुम्ही फ्राय न करता म्हणजेच की तुम्हाला जर तेलाचं खायला आवडत नसेल तर तुम्ही वाफेवरती म्हणजे जसे आपण मोदक वगैरे उकडून घेतो का नाही तसे उकडून घेऊन खाल्लात ना एक नंबर लागतो. बिना तेलाचा तुमचा अतिशय पौष्टिक असा नाश्ता घरच्या घरी तयार होतो. आता बघा दुसरी सुद्धा बाजू छान अशी फ्राय झाली. बघा तुम्हाला इथे दोन्ही बाजू दाखवल्या किती छान अशा फ्राय झाल्यात. हे फ्राय करत असताना ना गॅस मात्र मध्यम तू कमीच ठेवायचा आहे. जर फास्ट गॅसवरती तळलात तर ह्यांना कलर लगेच येईल, पण ना ते थोडेसे कच्चे लागतील गव्हाचे असल्यामुळे, त्यामुळे मध्यम तू बारीक गॅसवरती छान असे तळून घ्यायचे. बघा हे तेलात टाकल्यानंतर अगोदर किती चपटे होतात आणि तेलात टाकल्यानंतर ते फुलले जातात. खरं सांगू का, सकाळी नाश्त्यासाठी असू दे किंवा संध्याकाळच्या चटरपट भुकेसाठी मुलांना ना तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आलेला असतो, काहीतरी वेगळं खायचं असतं. मग हा कमीत कमी तेलामध्ये अतिशय पौष्टिक असा नाश्ता करून देऊ शकता. इथं शेवटी तेल सुद्धा बघा सगळे पॅटीस तळून झाल्यानंतर आपल्या अगोदर तेल होतं ना त्याच्यापेक्षा जराच तेल संपलेलं आहे, म्हणजे कमीत कमी तेलामध्ये हा आपला नाश्ता बनवून तयार होतो. बघा अजिबात तेलकट हा आपला नाश्ता झालेला नाही. पण तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे असेच पुढे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथं बघा जे सॉस वापरलेला आहे ना ते सुद्धा अगदी मी घरी केलेलं आहे. ह्याचा व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, बघू शकता. आता तुम्ही वरून तरीही गव्हाचे व्हेज पॅटीस बघितलात, तुम्हाला मोडून सुद्धा दाखवते आतमधून ते कसे झालेत.
बघा, ह्याच्यामध्ये कांद्याची पात वापरल्यामुळे, भरपूर भाज्या वापरल्यामुळे अतिशय पौष्टिक इथं आपला हा बनवून नाश्ता तयार झालेला आहे. तुम्ही असं जरी खाल्लात तरीसुद्धा खायला खूप छान टेस्टी लागतात. तुम्ही एखाद्या चटणीसोबत खाऊ शकता किंवा सॉससोबत खाऊ शकता. ही पूर्णपणे तुमची आवड आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा. चला पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.